दादर आयडियल गल्ली येथे आपल्याला सजावटीचे बरीच दुकानं आणि बऱ्याच सामुग्री आपल्याला बघायला मिळणार आहेत, कारण गणेशोत्सव जवळ आलेला आहे आणि गणेशोत्सव म्हणजे सगळ्यांसाठी बाप्पांचं आगमन आणि बाप्पांचं आगमन म्हणजे बाप्पांच्यासाठी सुंदर आणि देखावे किंवा आरास निर्माण करणं हा सगळ्यांचंच एक काम आहे आणि ते श्रद्धापूर्वक करतात. आणि त्यासाठी तुम्हाला जर सामग्री हवी असेल तर दादर वेस्टला यायचं आहे आणि आयडियल गल्लीमध्ये हे तुम्हाला अशी सगळी दुकानं लागलेली दिसतील. त्या दुकानातून तुम्ही हव्या असलेल्या वस्तू विकत घेऊ शकता. खूपच स्वस्त आणि खूपच छान इथे मखर आहेत. खूप सुंदर सुंदर मखर इथे आपल्याला बघायला मिळतील. जरा कॉस्टली वाटतात मला ते, पण आता काय आहे, पर्याय नाही, खर्च वाढलेला आहे. त्यामुळे इथे घराला लावायला तोरणं खूप छान छान डिझाईन्स आहेत आणि आतमध्ये तर मखरांची तर एकदम जबरदस्त मेजवानी असं मी म्हणेन, कारण की जबरदस्त डिझाईन्स असलेले मखर आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि त्याचबरोबर दादरमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला ही सगळी सजावटीला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या मिळतात. तेव्हा अवश्य तुम्ही दादर पश्चिमेला स्टेशनच्या बाहेर आयडियल बुक डेपो आहे, तिथल्या गल्लीमध्ये नक्कीच भेट द्या आणि तुम्हाला हवे असलेल्या सगळ्या वस्तू विकत घेऊ शकता. गणेशोत्सव आलेला आहे, सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जर तुम्हाला इथे काय आवडलं तर नक्कीच घ्या आणि आपल्या घरात एक सुंदरसं डेकोरेशन करा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.